मित्रांनो, भारताचा नकाशा पाहिल्यानंतर जेव्हा तुम्ही राज्य आणि राजधान्या पाठ करता तेव्हा पश्चिम बंगालला बघितल्यानंतर कधीतरी तुमच्या मनात तरी एक प्रश्न आलेला असेल, काय की पश्चिम बंगाल हे भारताच्या पूर्वेला असून सुद्धा आपण त्याला पश्चिम बंगाल का म्हणतो? आला असेल की ना काही माहिती नाही, पण माझ्या मनात तरी आला होता. मी त्याचं शोधलं उत्तर काय ते, म्हणजे कधीच शोधलं, पण माझ्या मनात असं आलं की तुमच्या मनात सुद्धा हा प्रश्न आला असेल, मग त्याबद्दल आपण आज जाणून घेऊ की पश्चिम बंगाल हे भारताच्या पूर्वेस असून सुद्धा आपण त्याला पश्चिम बंगाल का म्हणतो. ठीक आहे मित्रांनो, तर बघा, तर सुरुवातीला काय झालं होतं, आपलं बंगाल हे बंगाल पूर्ण एक प्रांत होतं. हे जे आपलं बंगाल आहे हे काय होतं, एक पूर्ण प्रांत. कोणतं प्रांत हे होतं? पूर्ण बंगाल प्रांत होतं. कोणतं होतं? बंगाल प्रांत. ठीक आहे, या ठिकाणी काय आलं मग एकोणावीसशे नव्याण्णव मध्ये लॉर्ड कर्झन नावाचा एक व्यक्ती आला. कोण? लॉर्ड कर्झन. आणि त्याने काय केलं, एकोणावीसशे त्याने केलं एकोणावीसशे पाच ला काय केली, बंगालची फाळणी केली. काय केली? बंगालची फाळणी. आणि या बंगालची फाळणी केली आणि बंगालची फाळणी केली आणि त्याच्यानंतर काय आलं, बंगालचे दोन तुकडे झाले. ठीक आहे, असे बंगालचे दोन तुकडे झाले म्हणून समजून घ्या. मग बंगालचे दोन तुकडे झाले, त्यातील एका भागाचं नाव पडलं पश्चिम बंगाल. काय पडलं? पश्चिम बंगाल. आणि दुसऱ्या भागाचं नाव पडलं मग पूर्व बंगाल. कोणतं होतं? पूर्व बंगाल. ठीक आहे, मग कालांतराने काय झालं, आता हे तुम्हाला माहितीच पडलं की आपलं पश्चिम बंगाल का नाव पडलं काय नाही, पण आपण पुढची स्टोरी थोडा ऐकून घ्या. मग कालांतराने काय झालं, भारत आणि पाकिस्तानची सुद्धा फाळणी झाली. काय झाली? भारत आणि पाकिस्तानची फाळणी झाली. भारताला तुम्हाला माहिती पाकिस्तानला वरचा एक तो घटक होता तो भेटला, पण त्यासोबतच इकडे सुद्धा हे जे आपलं पूर्व बंगाल आहे, हे पूर्व बंगाल आधी होतं, पूर्व बंगाल नंतर त्याला काय बनवलं गेलं, पूर्व पाकिस्तान. काय बनलं ते? पूर्व पाकिस्तान. ठीक आहे, मग पाकिस्तानाचे किती घटक झाले? दोन तयार, दोन घटक. कोणतं? एक तुमचं पश्चिमी पाकिस्तान आणि दुसरं झालं पूर्व पाकिस्तान. मग नंतर तिथं काय झाल्या, निवडणूक वगैरे झाल्या आणि तुम्हाला माहिती हा भाग थोडा चांगल्या ह्याच्यात होता, तर इथले जे होते शेख मुजीबुर रहमान हे निवडणुकीमध्ये जिंकले आणि इकडच्या लोकांना ते काही सहन झालं नाही. मग यांच्यावर अत्याचार करायला लागले. ती पूर्ण स्टोरी आहे स्वतःमध्ये. एक एकोणावीसशे एकाहत्तरचं जे युद्ध आहे कसं सुरू झालं काय नाही, त्याच्यात आपला सहभाग कसा आला, खूप मोठी स्टोरी आपण थोडीफार साध्या भाषेमध्ये समजून घेऊ. मग इकडच्या लोकांना एकदम ते मनावर घेतलं लियाकत अली खान वगैरे त्यांनी, आणि इकडे काय केलं यांनी त्यांना शेख मुजीबुर रहमान यांना त्यांनी बंदी बनवलं. मग याच्यानंतर भारताची याच्यामध्ये एंट्री झाली. काय झालं, भारताची त्या युद्धामध्ये एंट्री झाली आणि एकोणावीसशे एकाहत्तर मध्ये काय झालं, याला म्हणजे हे जे आपलं इकडचं पूर्व पाकिस्तान होतं याला बांगलादेश म्हणून हा नवीन देश उदयास आला. कोणता? बांगलादेश हा नवीन देश उदयास आला. म्हणून याची संपूर्ण स्टोरी काय आहे? सुरुवात सन एकोणीसशे पाच मध्ये बंगालची फाळणी झाली, त्याचे पूर्व बंगाल आणि पश्चिम बंगाल असे दोन भाग पडले, इकडचा पूर्व आणि इकडचा पश्चिम. आणि जो पश्चिम बंगालचा भाग होता तो आपल्या भारतात आला आणि जो पूर्व बंगाल होता तो नंतर काय झाला? पश्चिम पाकि आपला पूर्व पाकिस्तान आणि त्याच्यानंतर जो आला बांगलादेश. तर ठीक आहे मित्रांनो, तुमचा डाऊट शंभर टक्के क्लिअर झाला असेल. Thank you. Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.